Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी आलेली आहे माहेरी. तर इकडे आल्यावरती मग मला जास्त काही काम नसतं, तर म्हटलं चला केसांना आज मेहंदी लावून घेऊयात. तर मेहंदी लावायची एक पद्धत जी आहे माझी, तर ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केसांची मेहंदी जी आहे ती भिजवली जाते, पण मी आज कुठल्या पद्धतीने भिजवली ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडे एक अख्खं मेहंदीचं पॉकेट घेतलेलं होतं. ताजी ताजी कोरफडवरची आणली होती मम्मीने. टेरेसवरती खूप सारी कोरफड आलेली आहे, तर ती आणली होती आणि ती आम्ही छान अशी चॉपरमध्ये बारीक करून घेतली. आणि त्याच्यातच आता वापरणार आहे अर्धा लिंबू. अर्धा लिंबू कशासाठी, तर थोडासा कोंडा आहे केसामध्ये, मग तो सुद्धा जाईल आणि डायरेक्ट लिंबू ला लावला जात नाही डोक्यावरती, त्याच्यासाठी मेहंदीमध्ये तो मिक्स करून कधीही वापरावा. त्यानंतर हे चहापत्तीचं पाणी मी उकळून ठेवलेलं होतं. चहापत्ती छान अशी उकळून हे पाणी जे आहे ते थंड करून साईडला ठेवलेलं होतं. ते पाणी वापरल्याने ना खूप छान असा चॉकलेटी रंग आपल्या मेहंदीला येतो. मग अशाच पद्धतीने ही मेहंदी छान अशी भिजवून घ्यायची. त्यानंतर ही माझी डोक्याला लावून झाली आणि खूप सारे पांढरे केस माझ्या डोक्यातसुद्धा झालेले होते. तर म्हटलं चला इकडे आल्यावरती मी निवांतच असते, तर मग ही मेहंदी मी लावून
अडीच ग्लास.
अडीच ग्लास डाळ.
घेतलेली आहे.
काय केलं, दोन भिजत ठेवली का?
हा.
आणि पाणी उकळायला ठेवलं.
पाण्याला उकळी असतो पण काय पाण्यात ठेवलं.
गरम झालंय पण पाणी उकळलं नाही, गरम झालंय.
हम्म. पाणीच नाही ते आता.
तर हळद टाकली का मम्मी यात?
टाकते कधी नाही टाकत कधी. हळदीसारखंच लागतात पोळ्या.
थोडी टाकतात ना काहीतरी पिवळं व्हायला.
हम्म.
पिवळी पोळी दिसली की खाऊ वाटती ग.
हम्म.
त्यानंतर या डाळीमध्ये थोडंसं एक पळी इतकं तेलसुद्धा टाकलेलं होतं शिजताना. डाळ आपली इथे शिजली आणि शिजल्यानंतर या डाळीमधलं पूर्ण पाणी जे ते आमटी करण्यासाठी मम्मीने काढून घेतलेलं होतं. जितकी डाळ वापरतो आपण पुरणपोळीसाठी तितकाच गूळसुद्धा आपल्याला वापरायचा आहे. आणि हा गूळ आता बारीक बारीक चिरून असा आपली जी डाळ शिजलेली आहे त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. तर मम्मीने काय केलं, ही जी डाळ होती ती पहिली वरवंट्याने अशी बारीक करून घेतली, त्यानंतर याच्यामध्ये गूळ टाकून मिक्स करून घेतलं सगळं.
आणि आता या गूळ आणि डाळीच्या मिश्रणामध्ये सुंठ, बडीशेप आणि ते वाटण व्यवस्थित व्हावं याच्यासाठी थोडीशी साखर टाकून हे वाटून घेतलं आणि ते सुद्धा याच्यामध्ये पुरणामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इकडे चालू आहे आमटीची तयारी. आमटी करण्यासाठी कांदा जो आहे तो भाजायला ठेवलेला होता गॅसवरती. कांदा आणि खोबरं छान असं काळं दिसेपर्यंत भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. तर बघू शकताय तुम्ही इकडे गॅसवरती हे भाजून घेतलं आहे. त्यानंतर हे आहे आमटीचं पाणी, येळवणी जे काढून घेतलेलं होतं ते. तर पुरणसुद्धा तयार झालेलं होतं. मम्मी आता इकडे पुरण तयार करून घेत आहे. हे जे वरवंट्याने बारीक बारीक करून घेते, चाळणीच्या पद्धतीनेच असंच करून घेते, कारण पुरण यंत्र जे आहे ते आता बंद पडलं आहे, आमच्याकडे होतं ते आणि बऱ्याच जणांकडे आता दिसतच नाही पुरणाचं यंत्र. तर अशाच पद्धतीने मम्मी जे ते पुरण बनवते. त्यानंतर पुरणपोळीची जी कणिक आहे ती भिजवून घेणार आहे. तर इकडे घाई गडबड अजिबात चालत नाही पुरणपोळीच्या पिठासाठी. थोडं थोडं पाणी टाकून अगदी मऊसूत अशी छान कणिक मळून घ्यावी लागते. तर ती तसंच करत आहे, बसून छान खालती कणिक जी आहे ते थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं मळून घेत आहे. घट्टसर गोळा करून घ्यायचा आणि मग त्याला मळून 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 असं छान मऊसूत बनवून घ्यायचं. असा गोळा तयार झाला की मग याच्यामध्ये एक पळी इतकं तेल टाकून अजून त्याला थोडा वेळ छान असं मळून घ्यायचं आहे. जितकी छान कणिक मळल्या मळलेली असेल तितकी छान पोळी जी आहे ती आपली छान बनते. तर बरेच जण काय करतात ना की पुरणपोळी करतेवेळी याच्यामध्ये हळद टाकतात, त्यानंतर मैदा टाकतात आणि मग त्याची कणिक भिजवून मग पुरणपोळी बनवतात. तर आमची मम्मी असं कधीच करत नाही. तिला एकतर मैदा पुरणपोळीसाठी वापरलेला कधीच आवडत नाही. आणि मग आता यूट्यूबवरती बरेच असे ट्युटोरियल आहेत की जे हळद वापरतात कणिक वगैरे मळतानासुद्धा आणि मग डाळीमध्ये सुद्धा. तर ती तसं नाही करत, ती आपली कणिक जी आहे ती फक्त भिजवून घेते. त्यानंतर हे वाटण आहे आपलं, ते वाटून घेत आहे इथे.
आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा आता सगळंच एकत्र वाटणार ना?
हम्म.
टाक.
मसाला.
आता ही आहे येळवणी. डाळीचं जे पाणी असतं पुरणपोळीमध्ये निघालेलं, तर ते काढून ठेवलं आहे आमटी करण्यासाठी. सगळ्यात पहिले आमटी बनवून घेणार आहे आणि त्याच्यासाठी हा आत्ता वाटून घेतलेला मसाला, काळा मसाला, आणि आपण हे काल बनवून आणलेलं काळं तिखट, आणि इथं गरम पाणी बनवून ठेवले आधीच आमटी करण्यासाठी.
पातेलं छान गरम करून घेतलं आणि हे डाळ शिजवलेलंच पातेलं होतं, तर मग त्याच्यातच मम्मी फोडणी देऊन घेत आहे. तेलामध्ये टाकला थोडासा ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि आपलं जे आत्ता काळं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे, त्यामुळे याला जास्त काही परतत बसायची गरज लागत नाही. एक दोन मिनिटं तेलावरती छान असं या मसाल्याला आपण परतून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये जाणार आहेत मसाले. सगळ्यात अगोदर तर हळद टाकली, त्यानंतर हे घरगुतीच बनवलेलं गरम मसाला थोडासा वापरला. त्याच्यानंतर काल जे आपण काळं तिखट बनवून आणलेलं होतं, म्हणजे ज्याची रेसिपी अजून यायची आहे, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर ही जे आमटी डाळीचं पाणी काढून ठेवलेलं होतं साईडला, ते मिक्स करून घेतलं याच्यामध्ये आणि वरतून टाकायचं आहे मीठ. अगदी साधी सोपी पद्धत आहे, म्हणजे आम्ही तरी याच पद्धतीने आमटी बनवतो. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते, प्रत्येकाच्या भागाप्रमाणे ही पद्धत असते. तर आमच्या घरी आहे अशी बनली जाते आणि मी सुद्धा ही अशीच बनवते. त्यानंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर जी आहे ती वरतून टाकणार आहे आणि बराच वेळ मम्मीने ही आमटी जी आहे ती बारीक गॅसवरती छान अशी उकळून घेतली. आता बनवायला घेतलेल्या आहेत पुरणपोळ्या. तर पुरणपोळी जी आहे ती तुम्ही स्वतःच बघा, मी याचं काही सांगत नाही. अगदी छोटासा गोळा गव्हाच्या पिठाचा घेऊन अशी छान अशी पारी करून घ्यायची त्याची आणि त्याच्यानंतर भला मोठा असा पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये ठेवून पुरणपोळी जी आहे ती छान अशी लाटून घ्यायची. तर बाकीची तयारी होईपर्यंत थोडंसं पीठ पातळ झालेलं होतं, पण ती पुरणपोळी मम्मीलाच जमते. मम्मीच्या पुरणपोळ्या खूप छान होतात, आमच्या सगळ्यांना खूप जास्त आवडतात आणि मलाही खूप जास्त आवडतात. तर मी आले होते त्या निमित्ताने मग केल्या मम्मीने ही पोळ्या.
पुरणपोळ्यांचा स्वयंपाक आमचा तयार झाला आणि बाहेर आमच्या दारामध्येच होळी जी आहे ते पेटवतात. तर हे आसपासचे सगळे जे घरातले आहेत, आमच्या चाळीमधले लोक आहेत, तर ते सगळेजण मिळून मग ही होळी जी आहे ती बनवतात. हे काका नेहमी म्हणजे मो ही मुलं जी आहेत ती होळी करतात, पण हे काका नेहमी त्यांना मदत करतात, कारण कसं करायचं काय करायचं हे सगळं जुन्या लोकांनाच माहिती. तर सगळी तयारी काकांनी करून दिली आणि इकडे तयारी सगळी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. मस्त अशी होळी करून तयार झालेली आहे. आता प्रत्येकजणी येऊन इथे पूजा वगैरे करतात आणि नैवेद्य वगैरे दाखवतात आणि सात साडेसातला मग होळी जी आहे ती पेटवतात. मी आतमध्ये मम्मीला पोळी करायला जी आहे ती मदत करत होते, मम्मी करून देत होती, मी भाजू लागत होते तिला, त्यामुळे या क्लिपमध्ये मी तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
हे मयन म्हणू त्याला घे मागे.
ते गरम असेल ताट ताट लागल.
तांबे वगैरे खूप गरम झालं असतं, ते खूपच जवळ आहे.
हा, त्या पहिला.
हा इकडे पडलं हे लय झालं पेटलंय ते. अगोदर नव्हतं पेटवायला पाहिजे, पहिले निवड वगैरे दाखवून घ्यायला पाहिजे होतं. होय पडलं पडलं, होय पडलं पडलं. अरे ओरडतच नाही कोणी.
बघा की मुलं कशी शांत बसायला काय ताट तरी आणा कोणतरी वाजवायला.
ताट बी नाही वाजवायला.
अरे पडशील ना. अरे ओरडणार रे.
हम्म.
ते करणार आहे ते बघ.
आता कसे थांबले आम्ही निवत पण दाखवला. तुम्ही बसा.
हे झालं ना.
तर ही होती आमच्या चाळीमधली होळी आणि ही आहे घरामध्ये बनवलेली गरम गरम पोळी. तर छान अशी गरम गरम पोळी जी आहे ती तयार झालेली होती. मम्मीने छान असं ताट करून सगळ्यांना जेवायला दिलेलं होतं. पोळी, वरती तुपाची धार, आम आमटी, भजी, कुरडई आणि भात, मस्तपैकी असं ताट रेडी झालेलं होतं. तर असं काही स्पेशल असलं ना आमच्या घरी की सगळेजण एकत्र येऊन आम्ही जेवायला बसतो. तर हे दोन्ही आहेत माझे मामा, इकडे सोनूचे पप्पा आणि भाऊ, सगळेजण जेवायला बसलेले होते आणि सगळ्यांना जागा होत नाही सगळे एकत्र जेवायला बसल्यावरती, तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्या बायका बायका नंतर जेवायला बसलो. मग इकडे आम्ही आता जेवायला बसतो, तर या तुम्ही जेवायला. या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल.
सीतान इकडे बघ जरा. इकडे बघ.
आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका.
दोन बोट नसतात.
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.